तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण कापूस पिकावर 50-60 दिवसानंतर जे प्रॉब्लेम्स येतात, पातेगड, थ्रिपचा अटॅक आणि रसशोषक किडींचा अटॅक, त्याचे निवारण करण्यासाठी हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो, पातेगड होते कशामुळे? तर बघा, टेम्परेचर खूप जास्त असेल, झाडाला मुबलक प्रमाणात पाणी नसेल मिळेल तर झाडावर स्ट्रेस येते आणि स्ट्रेस असल्यामुळे झाडा म्हणजेच आपल्या कापसाची पातेगड होते. तसेच सध्याच्या कंडिशनमध्ये आपल्याला सूर्यप्रकाश झाडाला मिळून नाही राहिला आहे, खूप ढगाळ वातावरण आहे आणि रोज असा बऱ्यापैकी पाऊस चालू आहे झडीसारखा. तर या कारणाने आपल्याला पातेगड बघायला मिळते, कारण सूर्यप्रकाश मिळत नसल्यामुळे झाडावर स्ट्रेस येतो. ताण पडला की झाडातील इथिलीनचं प्रमाण वाढते आणि झाड ॲब्सिशन मोडमध्ये चालला जातो. ॲब्सिशन मोडमध्ये झाड आपले जे फळ आहे ते फळगड किंवा पातेगड करत असतात, म्हणून आपल्या कापूस पराटीवर पातेगड बघायला मिळते. तरी मित्रांनो, झाडाला जसे नायट्रोजन जास्त झाले तरीसुद्धा आपल्याला पातेगड बघायला मिळते आणि पेऱ्याचं अंतर वाढला जातो. हे जे ब्रँचेस आहे याच्यातलं अंतर वाढला जातो, म्हणून संतुलित खताचं नियोजन आवश्यक असते. मित्रांनो, आपल्या जे पाते आहे त्याच्या डेटावर, पात्याच्या डेटावर बुरशीचा अटॅक झाला की आपल्याला पातेगड बघायला मिळते. पावसाच्या म्हणजे ढगाळ वातावरण आणि पावसाची झड असल्यास आपल्याला बुरशीचा अटॅक बघायला मिळतो, त्याही कारणाने आपल्याला पातेगड हे झाल्याची बघायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एक best फवारणी combo सांगणार आहे. बघा, जर तुमच्या कापसाच्या पिकावर बुरशीचा अटॅक असेल, पातेच्या डेटाजवळ बुरशीचा अटॅक असेल तर तुम्ही एक चांगलं बुरशीनाशक घेऊ शकता. जसे हरूचं बुरशीनाशक येते, त्याचं कंटेंटमध्ये आपल्याला ट्युबिकोनाझोल आणि सल्फर WG फॉर्ममध्ये दिसते, किंवा टाटाचं ताकद कॅप्टन 70% तसेच हेक्झॅगोनाझोल हे कंटेंट आपल्याला त्याच्यात पण या दोन बुरशीनाशकमधून तुम्ही एक घेऊ शकता. तसेच पातेगड थांबवण्यासाठी आपल्याला प्लॅनोफिक्स हे 15 लिटरच्या पंपमध्ये 4 ml आणि 20 लिटरच्या पंपमध्ये 5 ml घ्यायचं आहे. प्लॅनोफिक्समध्ये आपल्याला नॅप्थेलिन ॲसिटिक ॲसिड बघायला मिळते. ह्या कंटेंटमुळे आपल्या झाडातील इथिलीनचं प्रोडक्शन कमी होऊन झाड ॲब्सिशन मोडमध्ये जात नाही, त्या कारणाने आपल्याला पातेगड थांबल्याची बघायला मिळते. तसेच थ्रिप्सचा अटॅक असेल शेतकरी मित्रांनो, थ्रिप्सचा अटॅक असेल तर तुम्ही लॅसेंटा हे कीटनाशक घेऊ शकता. तसेच जर आपल्याला रसशोषक किडींचा अटॅक कापसामध्ये जाणवत असेल, जसे की पांढरी माशी, बाकी रसशोषक किडींचा अटॅक असेल तर तुम्ही किंवा बोंडअळीचा सुद्धा अटॅक असेल तर तुम्ही प्रोपेक सुपर हे बुरशीनाशक त्याच्यात घेऊ शकता. मेशी किंवा प्रोपेक सुपर हे कीटनाशक तुम्ही घेऊ शकता. तसेच जर पावसाचं वातावरण असेल तर स्टिकर सुपर ब्लेज नावाने स्टिकर येते ते वापरा, कारण स्टिकरमुळे हे पानावर पूर्ण औषध पसरली जाते, त्या कारणाने स्टिकर वापरावे. जर शेतकरी मित्रांनो तुमच्या कापसा पराटीवर, कापसाच्या झाडावर कोणत्याच कीटकाचा, थ्रिप्सचा अटॅक नसेल तर तुम्ही कीटनाशक सोडून एक मायक्रोन्यूट्रिएंट जे बोरॉन, त्याच्यामध्ये मुबलक प्रमाणात बोरॉन पाहायला मिळेल, ते मायक्रोन्यूट्रिएंट तुम्ही घेऊ शकता. तशा मायक्रोन्यूट्रिएंटने झाडाची जे डेट आहे ते स्ट्रॉंग होते. बोरॉन हे झाडाची पात्याची डेट आहे ते स्ट्रॉंग करते, म्हणून कीटनाशकऐवजी तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंट पण. शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतात जर पातेगड होत असेल तर मी सांगितलेली फवारणी माराच आणि त्याच्यासोबतच तुम्हाला एक उपाय सांगतो. बघा, आता कापसाची वाढ तुमच्या शेतामध्ये जर कापसाची वाढ एवढी झाली असेल, हे थोडी जास्त झाली आहे, छाती एवढी जर झाली असेल तर याचा असा शेंडा खोडून टाका. याचा शेंडा खुडल्याने शेतकरी मित्रांनो कापसाची वाढ हे थांबून जाते आणि फळफांद्या हे वाढायला लागतात. फळफांद्या वाढल्यामुळे पातेधारणा जास्त होते आणि पातेगड हे थांबते, कारण पात्याच्या डेटाला बोरॉन, मॅग्नेशियम, कॉपर, आयरन हे मायक्रोन्यूट्रिएंट व्यवस्थितरित्या मिळत जाते उभी वाढ थांबल्या कारणाने. शेतकरी मित्रांनो, 50-60 दिवसानंतर कापसाचा शेंडा आणि गडफांदी काढणे हे गरजेचे असते. याच कारणाने पातेगड हे आपण थांबवू शकतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये व्यक्त व्हा.